श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 165. वसिष्ठ पुढे म्हणाले, कोणतीही अशक्य वाटणारी गोष्ट दृढ अभ्यासाने शक्य होते. अभ्यासाने अप्रिय पदार्थ प्रिय वाटतात आणि प्रिय पदार्थांची आसक्ती देखील नष्ट होऊ शकते. जशी संवेदना करावी त्याप्रमाणे भासते. एखादे शास्त्र, जप वा उपासना सराव नसल्याने आरंभी कठीण वाटते, पण पुढे प्रयत्नाने ते चांगले अवगत होते. भावनेमुळे जग बदलल्याची उदाहरणे नेहमी अनुभवाला येतात. म्हणून जगातील वस्तू बऱ्या बऱ्या वाईट वाटून त्याबद्दल हर्षविषाद वाटणे हा ज्याच्या त्याच्या भावनेचा खेळ आहे. वस्तू भ्रामक असल्या तरी त्या सत्य आहेत अशा भावनेने वागल्यास त्यापासून इष्ट अनिष्ट परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. स्वप्नातील तरुणी असली तरी ती जागृत स्थितीतल्याप्रमाणे अर्थक्रिया करण्यास समर्थ होते. तात्पर्य म्हणजे ब्रह्मावर कल्पनेमुळे ज्या ज्या आकारांचा अध्यास करण्यात आला आहे ते ते आकार स्थिर झाले आहेत. हे सर्व आकार भासमान होत असले तरी वस्तुतः ते मिथ्या आहेत. चिदात्म्यामध्ये जगताचा हा विलास मायेमुळे भासमान होत आहे. चिदाकाशात समष्टीव्यष्टी मनांचा जो स्पंद होतो त्याला जग म्हणतात. ते जरी साकार व स्थूल दिसले तरी स्वप्नातील वस्तूप्रमाणे ते माईक आहे. जीवांच्या संकल्पामुळे हे जगरूपी स्वप्न त्यांना जागृतीत भासमान होते. पाषाणामध्ये स्फुरण होणे शक्य नसताना तसे होऊन त्यात एखादी प्रतिमा कोरली जावी त्याप्रमाणे परब्रह्मामध्ये सर्गाच्या आरंभकाळी जसजसे स्फुरण होते त्याप्रमाणे सृष्टी दिसू लागते. ब्रह्मदेवाची ही सृष्टी अज्ञानी जीवांना जरी सत्य भासली तरी तत्वज्ञांच्या दृष्टीने तिला सत्यता नाही. वसंत ऋतूमध्ये वृक्षलतांच्या ठिकाणी दिसणारा रस शिशिर ऋतूमध्ये भूमीमध्ये अव्यक्त रूपाने असतो. त्याप्रमाणे स्थितिकाली व्यक्त रूपाने भासणारी सृष्टी प्रलयकाली परब्रह्मामध्ये लीन झालेली असते. जीवांच्या उपभोगांचे विषय देखील प्रलयकालानंतर परमात्म्यामध्ये अव्यक्त रूपाने स्थित असतात.
शरीराचे सर्व अवयव जसे शरीराशी एकत्व रूपाने असतात त्याप्रमाणे हे साकार जग निराकार ब्रह्माशी तादात्म्याने स्थित असते. आत्म्याच्या सत्तेनेच शरीराचे अवयव जसे सत्तावान असतात त्याप्रमाणे ब्रह्माच्या सत्तेनेच हे जग सत्तावान असते. आत्मा आणि ब्रह्म यांच्यात भिन्नता नसल्याने आत्मा आणि जग यांच्यात देखील भिन्नता नाही. स्वप्नात दिसलेले नगर स्वप्नद्रष्ट्याच्या दृष्टीने सद्रूप असते, पण इतरांच्या दृष्टीने ते असद्रूप असते. त्याचप्रमाणे माईक दृष्टीने जग सद्रूप असले तरी आत्मज्ञानाच्या दृष्टीने ते असद्रूपच ठरते. प्रलयानंतर आणि सृष्टीच्या पूर्वकाली जग चिद्रूपच असते. स्थितिकाली ब्रह्म आणि जग यांच्यात कार्यकारण भाव भासत असला तरी त्याला वास्तविक सत्यता नाही. जग हे कार्य आहे असे मानले तर ब्रह्म हे त्याचे कारण आहे असे म्हणावे लागते, पण वस्तुतः जग ब्रह्मरूपच आहे, कारण जग ही ब्रह्माची केवळ कल्पना आहे. मी हिरण्यगर्भ ब्रह्म आहे अशी उपासना करणारा जीव पुढील कल्पात जाऊन ब्रह्मदेव होऊन आपल्या पूर्वसंस्कारांमुळे सृष्टी निर्माण करतो असे मानले तरी ब्रह्मदेव स्वतः चिद्रूप असल्याने त्याने निर्माण केलेली सृष्टी देखील चिद्रूपच ठरते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.